आदिवासी बांधवांसोबत जिल्हाधिकारी संतोष पाटील यांनी साजरा केला रक्षाबंधन आणि घेतला स्नेहभोजनाचा आनंद. सातारा जिल्ह्याचे जिल्हाधिकारी संतोष पाटील यांनी नुकताच वाई तालुक्यातील दुर्गम भागातील जोर या गावातील आदिवासी बांधवांना भेट दिली. या भेटीदरम्यान त्यांनी केवळ शासकीय योजनांची माहितीच दिली नाही, तर तेथील लोकांसोबत भावूक नात्याची एक नवी वीणही गुंफली. जागतिक आदिवासी दिनाचे औचित्य साधून जिल्हाधिकाऱ्यांनी या दुर्लक्षित समाजापर्यंत पोहोचण्याचा एक हृदयस्पर्शी प्रयत्न केला, जो केवळ त्यांच्या प्रशासकीय भूमिकेपेक्षाही अधिक काहीतरी दर्शवतो. आदिवासी परंपरेचा सन्मान. जिल्हाधिकारी पाटील यांचे जोर गावात आगमन होताच आदिवासी बांधवांनी आपल्या पारंपरिक पद्धतीनुसार त्यांचे जोरदार स्वागत केले. पारंपरिक वाद्यांच्या निनादात आणि नृत्याच्या तालावर गावकऱ्यांनी त्यांना आपलेसे केले. आदिवासी वेशभूषेत असलेल्या महिला आणि पुरुषांनी केलेल्या या उत्स्फूर्त स्वागताने जिल्हाधिकारी पाटील भारावून गेले. प्रशासकीय अधिकारी आणि सामान्य नागरिक यांच्यातील भिंत पार करून त्यांनी खऱ्या अर्थाने या समाजाच्या भावनांचा आदर केला. रक्षाबंधनाचा सण आणि मायेची भेट. या भेटीतील सर्वात हृदयस्पर्शी क्षण म्हणजे गावातील महिलांनी जिल्हाधिकाऱ्यांना राखी बांधून रक्षाबंधनाचा सण साजरा केला. ज्या बांधवांना अनेकदा सरकारी कार्यालयापर्यंत पोहोचणेही शक्य नसते, त्याच बांधवांमधील महिलांनी एका वरिष्ठ अधिकाऱ्याला भाऊ मानून राखी बांधली. या अनोख्या आणि भावपूर्ण क्षणानं साऱ्यांचेच डोळे पाणावले. जिल्हाधिकाऱ्यांनीही या बहिणींना ओवाळणी म्हणून भेटवस्तू देत या नात्याला आणखी दृढ केले. हा केवळ एक सण नव्हता, तर समाजाच्या मुख्य प्रवाहापासून दूर राहिलेल्या लोकांच्या मनात निर्माण झालेल्या विश्वासाचा एक मजबूत धागा होता. स्नेहभोजन आणि एकोप्याची भावना. कार्यक्रमाची शेवटी जिल्हाधिकारी पाटील यांनी आदिवासी बांधवांनी तयार केलेल्या पारंपरिक पदार्थांचा आस्वाद घेत त्यांच्यासोबत स्नेहभोजन केले. एकाच पंक्तीत बसून जेवण केल्यानं त्यांच्यातील आपुलकीची भावना अधिक वाढली. जिल्हाधिकारी पाटील यांनी यावेळी तेथील लोकांना जातीचे दाखले, आरोग्य तपासणी शिबिर आणि इतर योजनांचा लाभ मिळवून देण्याचे आश्वासन दिले. तसेच पर्यटनातून रोजगाराच्या संधी निर्माण करण्याचे आवाहनही केले. या भेटीमुळे दुर्गम भागातील या आदिवासी बांधवांना आता शासनाकडे पाहण्याचा एक नवा दृष्टिकोन मिळाला आहे, जिथे केवळ नियम आणि कायदे नाहीत, तर आपुलकी आणि माणुसकी पण आहे.
एक मिनिट, जरा मागे या. एक मिनिट, जरा मागे या.